ताज्या आणि सुपर फास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल बटन प्रेस करा. <laughs> वंचित आघाडी आमचे प्रकाश आंबेडकर हे जाणकार नेते आहे त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे आणि त्यांनी आता महाविकास आघाडीमध्ये जायचं की नाही जायचं ते त्यांनी करवायचं आहे पण आता त्यांनी तर आपोल जाण्याचं ठिकालेलं आहे पण महाविकास आघाडी त्यांना घ्यायला तयार दा नाही आहे त्यामुळे एवढा अपमान सह करण्यापेक्षा प्रकाश हो आंबेडकर आणि आमच्यासोबत येणार नाही आहे जर आमच्या सोबत यायचं नसेल तर त्यांनी स्वतंत्र लढावं महाविकास आघाडीच्या त्यांनी सांगते बारा बाराचा फॉर्म्युला जो आहे बारा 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 चार पक्षाला जागा तो फॉर्म्युला त्यांनी मान्य करावा आणि प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये घ्यावं जरी का नाही घेतलंही तरी आम्हाला काय बरं नाही आमच्या जागा पंचायत निवडून आहे जनता आमच्या सोबत आहे